तारासिंग मार्केट येथील श्री क्षत्रिय गणेश मंडळातर्फे स्थापना करण्यात आलेली गणरायाची मूर्ती सर्वांचे लक्ष वेधत आहे.
एकोणीसशे एकाहत्तर पासून तारासिंह मार्केट येथे गणरायाची प्राणप्रतिष्ठापना केली जात आहे. दरवर्षी आकर्षक आणि उंच अशा मूर्तीची श्री क्षत्रिय गणेश मंडळाकडून गणेशोत्सव साजरा केला जात आहे. यंदा एकवीस फूट उंच गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मंडळात श्रीच्या दोन स्वयंचलित मूर्त्या ठेवण्यात आल्या आहे. शिवाय आरती करताना आणि मोदक देणारे मूषक ठेवण्यात आले आहे. गणरायाची मूर्ती आणि देखावा पाहण्यासाठी भाविक मोठी गर्दी करत असल्याची माहिती श्री क्षत्रिय गणेश मंडळाचे अध्यक्ष अशोकसिंह हजारी यांनी दिली.
नहीं, अभी हम जाते हैं अपने ये शूटिंग। अब देखो गणपति खड़े हो गए, देखो बेटा। हाँ, बैठते चलो, हाँ बैठते चलो।
असं हा सेन्सर आहे ते. थोडा मागे झालो.
श्री क्षत्रिय गणेश मंडल तारासिंह मार्केट, ये उन्नीस सौ इकहत्तर की स्थापना है. हमारी इकहत्तर से परंपरा है कि हर साल सब शहर में बड़ी मूर्ति की स्थापना करते हैं. तो ये साल भी हमने परंपरा रखी है. और गणपति के दो पुत्र हैं जो आसन पे बैठ के उठ के दर्शन देते हैं और एक पुत्र है जो भक्तों को प्रसाद में लड्डू देते हैं. तो भक्त से विनती है सब इसका लाभ लेना चाहिए.
ये जो भगवान की आरती करते हैं,
दो मूषक है जो भगवान की आरती कर रहे हैं और मोदक चढ़ा रहे हैं. इक्कीस फीट की मूर्ति स्थापना की गई है. साल एक एक फीट बढ़ाते हैं हम. गए साल बीस फीट की थी, अभी इक्कीस फीट की है. ग्यारह दिन काफ़ी पब्लिक दर्शन लेती है, काफ़ी गर्दी रहती है इधर लाखों के संख्या में.
दुसरीकडे साथी बालाराम यादव नगर वजिराबाद येथे श्री यादव युवक गणेश मंडळाने लालबागच्या राजाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली आहे. एकोणीसशे बहात्तर पासून या मंडळाकडून गणेशोत्सव साजरा केला जात आहे. चोवीस फुटाची गणरायाची मूर्ती सर्वांच्या आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. मंडळाकडून अकरा दिवस विविध सामाजिक उपक्रम देखील राबवले जात आहेत.
भारतभूषण यादव, गगन यादव, डॉक्टर कैलास यादव यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष शुभम यादव, उपाध्यक्ष ललित यादव यांच्यासह मंडळाचे सदस्य गणेशोत्सव साजरा करत आहेत.
श्री यादव युवक गणेश मंडळ हनुमानपेठ वजिराबाद नांदेड याची स्थापना एकोणीसशे बहात्तर साली झालेली आहे. एकोणीसशे बहात्तर ते आज दोन हजार चोवीस पर्यंत या पूर्ण बावन्न वर्षात श्री यादव युवक गणेश मंडळाने अनेक सांस्कृतिक, सामाजिक आणि लोकोपयोगी उपक्रम घेतलेले आहेत. कोरोना काळातही देखील गणपती मंडळाने सामाजिक सेवा घेऊन इथं लोकांना औषध वाटप, फळ वाटप, अन्नधान्य वाटप आणि विविध लसीकरण शिबिर, आरोग्य शिबिर घेतलेली आहेत. याच पद्धतीने यादव युवक गणेश मंडळ मागील पन्नास वर्षापासून सामाजिक एकता, बंधुता वाढावी यासाठी प्रयत्न करीत आहे. यादव युवक गणेश मंडळ मागील वीस ते बावीस वर्षापासून आपल्या जी गणेशची मूर्ती बघतोय ती मूर्ती आंध्र प्रदेश, तेलंगणा, निजामाबाद, हैदराबाद या ठिकाणाहून ते आणण्याचं काम केलं जात आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती हे मागच्या वर्षी जी लालबागचा राजा होता त्याची ही प्रतिकृती आहे आणि ज्या लोकांना लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जाणं येत नाही किंवा पर परवडत नाही अशांकरिता ही एक सुवर्ण संधी आहे. तर मी नांदेड शहर शहरातील सर्व भाविकांना विनंती करू इच्छितो की त्यांनी यादव युवक गणेश मंडळ हनुमानपेठ वजिराबाद नांदेड येथे दर्शन घेऊन लालबागच्या राजाचे दर्शन घेण्याचा अनुभव घ्यावा.
गणेश उत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश पावडे, कार्याध्यक्ष, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी, नांदेड उत्तर मतदारसंघ.
गणेश उत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिलिंद देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नांदेड उत्तर विधानसभा निवडणूक प्रमुख भाजपा.
गणेश उत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सो संगीता विठ्ठल पाटील डक, माजी सभापती, महानगरपालिका नांदेड. विठ्ठल पाटील डक, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आणि विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ.